हाय, नमस्कार. आज आपल्या ब्लॉगची सुरुवात आहे आपल्या गावामधून, कारण आपण आज रात्री गावी आलो होतो आणि आपल्या गावी आज आहे श्री सत्यनारायणची महापूजा. ही सार्वजनिक महापूजा कोकणामध्ये नॉर्मली सर्वांकडे असते आणि ती आपल्या गावी आहे आज 11 तारखेला. तर गाव बी वगैरे मस्त सजवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. आता पूजा तर मला वाटतं झाले, सकाळची लवकर पूजा होती. आपल्याला यायला उशीर झाला म्हणून आपण वेळेवर पोचलो नाही. आपण सकाळी 5:30ला पोचलो, 8:30ची पूजा होती. रात्रभर गाडी चालवल्यामुळे आपण थोडं झोपलो होतो आणि आता फ्रेश वगैरे होऊन मस्त तयार होऊन झबा कुर्ता व्हाईट घालून आपण आता पूजेच्या ठिकाणी जातो. हे बघा, गाव बघा किती मस्त सजवलेलं आहे एकदम पताकाने वगैरे, पताका लावून सगळीकडे पूर्ण गावामध्ये. ते बघा, छोटंसं गाव आहे आमचं, पण मस्त छान स्वच्छ आणि सुंदर गाव आहे एकदम. आणि हे आपलं घर आहे. नॉर्मल मी घर तुम्हाला दाखवलं नव्हतं कधी, पण हे आपलं घर आहे छोटंसं. आई आणि आजी असते त्या घरामध्ये. हे बघा, गाव बघा किती मस्त सजवलेलं आहे एकदम पताकाने वगैरे, पताका लावून सगळीकडे पूर्ण गावामध्ये. ते बघा, छोटंसं गाव आहे आमचं, पण मस्त छान स्वच्छ आणि सुंदर गाव आहे एकदम. आणि हे आपलं घर आहे. नॉर्मल मी घर तुम्हाला दाखवलं नव्हतं कधी, पण हे आपलं घर आहे छोटंसं. आई आणि आजी असते त्या घरामध्ये गावाला. आणि वातावरण सुद्धा बघा मस्त छान झालं एकदम. हे आपल्या गावची पोरं आहेत. ही जी घरं आहे तिकडे वरच्या साईडला, त्यांना आम्ही वरची वली बोलतो. हे वरच्या वलीची घरं आहेत सर्व. सगळे सर्व सबस्क्रायबर आहेत. हॅलो, हाय. व्हिडिओ बघता की नाही माझे? कसे वाटतात व्हिडिओ? चांगले असतात ना? हां, बघत जा. ही आहे बुरबावली, हिला बोलतात आमच्याकडे. हिला बोलतात की हे बुरबावली, म्हणजे मधली वली असते ना, तिला बोलतात आमच्याकडे बुरबावली. इथे कारण की हिला बुरबावली बोलण्याचं कारण असं की इथे आहे ना जी माती आहे ती कडक बुरमाची माशी, मतलब बुरीम बुरीम म्हणून बोलतात असं कोकणात, त्याची माती आहे म्हणून तिला बुरबावली. इथे जास्त कडक माती आहे म्हणून तिला इथे बुरबावली बोलतो आम्ही. आमची नेतू बऱ्याच दिवसापासून ती मला बोलते, मामा मला, भाई मला ब्लॉगमध्ये घ्या, ब्लॉगमध्ये घ्या. आणि आज ती आली ब्लॉगमध्ये. आणि आजचा आमचा ड्रेस कोड आहे तो व्हाईट शर्ट, व्हाईट कुर्ता आणि खाली पॅन्ट. आणि हे सर्व गावातली पोरं आहेत. आणि व्हाईट टोपी.
आणि ही आहे आमची खालची वली, हिला खालची वली बोलतात, जी गावाच्या पहिल्या स्टार्टिंगला आहे. हे बघा, हे सर्व खालची वली आहे. आणि हे आहे होळीचं वाटर, जिथे आम्ही क्रिकेट खेळतो. आणि हे इथे आहे ते पूजा, जे मा मा पूजा आहे. आणि हा आहे सचिन, छोटा सचिन, छोटा सचिन.
सोदम वाचनम पुनर्देशा प्रवर्षामी कृत्यनम पुराधिज्जम उल्कामुखराजा प्रजापालनम तत्परा.
हे बघा, इथे पूजा आहे सत्यनारायणची महापूजा. आमची गावची चावडी आहे, तिथे गावकीची सार्वजनिक पूजा असते नेहमी.
आता
हे माझे भाऊबंद आहेत, हे सर्व माझी गावची मंडळी आहे
ज्याला संपत्ती हवी त्याला संपत्ती प्राप्त होते आणि ज्याला संपत्ती हवी असेल त्याला संपत्ती प्राप्त होते.
आणि सर्व आपले सबस्क्रायबर आहेत.
हे त्या राजाचे वाक्य ऐकल्यानंतर त्या साधूने काय केलं, त्याच ठिकाणी भगवंताला नमस्कार केलेला आहे.
हा, येईल येईल आपला अजून चांगला ब्लॉग येईल. आणि इथे आमच्या गावच्या चावडीमध्ये श्री सत्यनारायणची महापूजा चालू आहे आमची. आणि पूजेसाठी आमच्या गावचे ज्यांचं नवीन लग्न झालेलं असतं ते ती कपल्स बसत असतात. तर आता ज्यांचं नवीन लग्न झालं ते मयूर आणि त्यांच्या वहिनी बसल्या होत्या पूजेसाठी. आता महापूजा झाली होती आणि आता पूजेची आरती होणार होती, तर त्यासाठी सर्व मंडळी चावडीमध्ये जमा झाली होती आपल्या महापूजेच्या आरतीसाठी.
तर सालाबाद प्रमाणे
40वे वर्ष साजरा होत आहे आमचं.
सतत 40 वर्ष तर त्यांचा 40वं वर्ष आज साजरा होतोय.
हो.
त्यानिमित्त श्री सत्यदेवाचे पूजन त्यांनी यथासांग पार पाडलेले आहे. हे मान्य करून सर्वांच्या प्रपंचातील मुलं माणसं सुखी सांभाळून.
अशा प्रकारे आपली श्री सत्यनारायणची महापूजा संपन्न झाली आहे आरती होऊन. पूजेसाठी बसलेले कपल.
अशा प्रकारे गावची महापूजा संपन्न झाली आहे आणि ही आपली गावची सर्व मंडळी आहे, पोरं आहेत. सर्वांचा ड्रेस कोड आज व्हाईट कुर्ता आणि व्हाईट पॅन्ट, सर्व मस्त एकदम व्हाईट अँड व्हाईट झकास दिसत आहेत. हा थांब. मित्रांनो, आज पूजेचा पहिला दिवस आहे आणि सत्यनारायणाची महापूजा झाली ना, आता आपले दिवसभर काहीतरी काही ना काहीतरी कार्यक्रम असणार आहेत, तर मी तुम्हाला ते दाखवतो कार्यक्रम. इथे सरबत सर्वांना सरबत येत आहेत, दरवर्षी असते इथे.
चलो चलो सनी भाई, सनी भाई.
आपले सर्व देणगीदार आहेत. आणि ही आमची वरिष्ठ मंडळी आहे ज्याने आम्हाला हे सर्व पूजेचं शिकवलं आहे. मित्रांनो, आता दुपार झाले आणि आता जेवणाचा कार्यक्रम आहे आपल्या इथे चावडीमध्ये. सुरुवात तर झाली जेवणाला, मी तुम्हाला दाखवतो. या अशा पंक्ती आमच्याकडे जेवणासाठी बसतात. जेवण तर सर्व महिला मंडळ बनवतात. या जेवणामध्ये असते भाजी, डाळ, भात आणि पापड. आता जेवण झाल्यानंतर मग थोडा कार्यक्रम असतील लहान मुलांचा. मला वाटतं चमचाबुटे वगैरे सर्व कार्यक्रम असणार आहेत. आणि आपले सगळे सर्व सबस्क्रायबर आहेत. हे बघा, असे आमच्याकडे कोकणात अशा पंक्ती बसतात जेवणासाठी. ह्या आपल्या महिला मंडळ आहेत यांनी जेवण एवढं चांगलं जेवण मस्त चमचमीत जेवण केलं यांनी. हे बघा, आणि सर्व जेवणाची तयारी वगैरे केली होती महिला मंडळीने. आणि पापड तळलेत, तुम्ही पापड तळलेत ना? आणि मंडळी, हाच आपला जेवणाचा मेनू आहे. डाळ भात, वाटाण्याची भाजी, एरड्याची भाजी, गुलाबजामुन आणि मिरची, हे सर्व आहे आज आपल्या जेवणात. दरवर्षी असतं आमच्याकडे.
टेबल घ्या, टेबल.
इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत.
आता आपल्या लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम चालू झालेत आणि त्याच्यामध्ये पहिला कार्यक्रम आहे तो जनरल नॉलेजचा.
छोट्या मुलांसाठी
बघूया आपण काय कार्यक्रम आहे तो.
पहिला कार्यक्रम जनरल नॉलेज.
तू पण इकडे जरा शिकून घे काय.
हा कार्यक्रम पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी असणार आहे.
तो दुसरा माईक दे ना.
बघूया, मयुरेश दुर्गेला आपले मस्त शर्टिंग करतायत सर्व कार्यक्रमाची. बघूया काय कार्यक्रम असेल आणि कसा जनरल नॉलेजचा असेल तो आपण सर्व बघायचं आहे.
Hello hello hello. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
शार्पनरच्या मदतीने काहीतरी हे
तर ग्रामस्थांना विनंती आहे की आपण आपल्या छोट्या मुलांचा कार्यक्रम होत आहे तिथे आपला सहकार्य खूप मोलाचा आहे.
स्क्वेअर आखलेले आहेत त्यांनी आणि त्याच्यामध्ये बघूया आपण काय काय गेम असणार आहे. खूप मजा येणार आहे, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. काहीतरी जनरल नॉलेज असणार तर त्याच्यावर काहीतरी शिकण्यासारखं सुद्धा असणार आहे.
तर सर्व ग्रामस्थांना विनंती आहे,
या तुम्ही साईडला होते.
होळीच्या पटांगणाच्या इथे आपण सर्वांनी यावं.
आणि बघा किती मंडळी आहे, किती लहान मुलं उत्सुक आहेत सर्व कार्यक्रमासाठी.
सगळ्यांना आधी साईड लावायचं, इथे एकेकाला बोलवणार, सर्वांनी साईड लावा.
आणि मुलांचा उत्साह वाढवावा.
बघा मजा नाही येणार.
वटी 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 वटीवरून बोला.
बघूया आपण काय गेम काय आहे ते.
नाही नाही, डायरेक्ट आता एकेकाला बोलवणार इथे.
मान्य केलं. हा, मग ते सांगतोय
हा, ते समजवणार त्यांना.
आता हे कार्यक्रम असा आहे, बघूया आपण काय ते.
आता किती? 1, 2, 4, 5.
हे बघा, हे असे पाच आहेत, असे पाच आहेत, असे पाच आहेत, मध्ये ठेवायचा नाही.
हा हा हा, अच्छा.
ठीक आहे. आणि ना हे जे शार्पनर आहेत तर आपल्याला ना हे
हे दोन आहेत ते,
किती व्हायला पाहिजे?
तर म्हणजे असे पाच, हा तर आहे ना आपल्याला हे जे चारी बाजून जरी मोजले ना तरी चार असले पाहिजे.
हे दोन आहेत ते. हा समजलं. हा ह्याच्यामध्ये 5 करायच्यात.
आता हे पाच आहेत ना, तर असे काहीतरी हलवायचे ना जेणेकरून असे मोजले तरी चार झाले पाहिजे, असे मोजले तरी चार, असे मोजले तरी चार, असे मोजले तरी चार.
प्रत्येक हा 4 होते. हा हा लुडो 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 लुडो. चला ओके लुडो.
अच्छा, हे 12 आहेत.
हा
पाच आहेत.
टाय झाला.
टाइम अप.
बरोबर केलंय.
अथर्व कांबळे जिंकलेला आहे.
चला आता घे.
काय करायचंय की हा जी पट्टी आहे या दोऱ्या आहेत, हे फक्त जेव्हा
हा यस यस
काय ठेवायचे रे?
पट्टी जेव्हा उचलणार त्याच्यानंतर तुम्हाला 10 सेकंद भेटतील.
कुठे ठेवायचे आहेत?
लग बाय चान्स लगू तो छगी.
10 सेकंदामध्ये तुम्हाला बघायचं आहे तुमचं माइंड किती शार्प आहे हे आम्हाला बघायचं आहे. म्हणजे
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बॉल ठेव, बॉल ठेव इथं सगळ्या याच्यावर बॉल ठेव, याच्यावर याच्यावर याच्या सगळ्या ग्लासवर बॉल ठेव. थांब बस आता कळलं याला, कळलं का सगळ्यांना काय बरोबर ते बघतायत.
पटापटा पटापट ठेवायचे.
बापू सासू काय
बघा काय काय चुकले बघा, काय काय चुकले बघा.
चुकलेला आहे.
चला चला अभिनंदन अभिनंदन.
फक्त एक
एक बरोबर आहे, एक बरोबर ठेवलेला आहे.
आता.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
गाणं बजाव.
लवकर लवकर. तो बाटलीमध्ये पेन्सिल घेऊन बाटली उचलून घेऊन ये. मला वाटतं हा आयुष पहिला आलेला आहे आणि 2 नंबर. बस बस, बाकीचे संपले आता. बाकीच्यांचा गेम.
आता गेम आहे तो रिंग टाकणे. त्या रिंग टाकण्यासाठी आपण हे सर्व पदार्थ इथे लावलेले आहेत आणि इथे मयूर आमचे प्रशिक्षक लाईन टाकत आहेत. तर इथून आपल्याला रिंग टाकायची आहे त्या एखाद्या पदार्थावरती, तो पदार्थ आपला असेल.
चान्स किती? इकडे माईक.
आणि या गेमचा रूल्स असा आहे की ज्या पदार्थात आपण रिंग टाकणार तो पदार्थ आपला असेल. इथून लाईन आहे, इथून सर्व प्लेयर्स खेळते.
रिंगचा गेम आता. ज्या वस्तूमध्ये
आता हा रिंग टाकते गेम आणि माझी मामी सरिता म्हणून खेळते.
ती वस्तू त्यांना गिफ्ट देणार आहे.
बघूया काय करते.
3 चान्स, फक्त 3 चान्स. गेला एक बसला. नाही नाही, तुम्ही टाका, पुढे टाका, दुसरीकडे टाका.
नाही नाही नाही,
उचलू नका रिंग, उचलू नका. और रिंग उचलू नका, रिंग तिथेच राहू द्या.
अतिशय सुंदर मॅचिंग केली होती, पण त्या मॅचिंगचा उपयोग तर त्यांनी काही केला नाही. दिसत तर छान होत्या पण ठीक आहे. ही आहे आमच्या गावची संध्याकाळ. गावी संध्याकाळी खूप एकदम रम्य वातावरण असतं, मस्त मजा येते इथे आणि असं थंडगार वाटत आहे इथे. बघा थोडं ढगाळ वातावरण पण झालं पावसासारखं. खळ्यामध्ये क्रिकेट खेळतोय आणि ही संध्याकाळची मजा. गावी आल्यावरती असं असतंच आमचं क्रिकेट खेळणं वगैरे. मित्रांनो, हे रात्रीचं दृश्य आपल्या इथे पूजेचं. रात्रीची थोडी रोषणाई वगैरे केली होती, जरा बघा मस्त वाटतंय. आणि आपली नेहमी पूजेची गाणी लागली तिथे मस्त. सकाळी पूजा झाली, दुपारी सर्व सांस्कृतिक कार्यक्रम झाले आणि आता शैक्षणिक साहित्य वाटप म्हणून असा कार्यक्रम असतो आमच्या गावी आणि तो आहे आता संध्याकाळी.
वरिष्ठ असे मार्गदर्शक घुमरे साहेब यांना सुद्धा विनंती करेन की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं.
सर्व मुलांना शैक्षणिक वस्तूंचं वाटप केलं जातं, तर त्यासाठी हे सर्व मुलं जमले आहेत आणि त्यांना इथे शैक्षणिक वस्तू दिले जातील.
तसेच आमच्या गावातील आपल्या गावातील सरपंच
पेन, वही, कंपास पेटी आणि जे काही शिक्षणासाठी लागतं ते त्यांना दिले जाईल.
रामचंद्र मांढरे साहेब यांना सुद्धा विनंती करेन, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
अशा प्रकारे आपला सुद्धा सत्कार झाला इथे.
सन्मान करणार आहोत आपण पुष्पगुच्छ देऊन मुंबईचे अध्यक्ष यांच्या वतीने आता आपण विद्यार्थ्यांचा.
हे आमचे सर्व गावची वरिष्ठ मंडळी आहेत आणि त्यांचा आम्ही सत्कार केला आता. आणि सत्कार केल्यानंतर आता शैक्षणिक साहित्य वाटप होणाऱ्या मुलांसाठी, छोट्या मुलांना जे स्कूलमध्ये शाळेमध्ये जातात त्यांच्यासाठी
इयत्ता पहिली ते पाचवी.
असं आमच्याकडं कार्यक्रम असतो नेहमी दरवर्षी पूजेच्या वेळेस लहान मुलांना जे मुलं शिकतात त्यांना शैक्षणिक साहित्य दिलं जातं.
मनस्वी मनोज मांढरे.
आता पूजेनिमित्त आपल्याकडे भजन असणार आहे, तर त्या भजनाचा आस्वाद आपण घेणार, तर बघूया. भजनासाठी बुवा आहेत ते नैनेश चव्हाण, हे बघा, हे वादक आहेत, वादक नैनेश चव्हाण. आणि ही सर्व मंडळी आहे. आणि हे आहेत आपले संजय दादा, वारकरी भजन मंडळ, संजय दादा पण आहेत. तर पाहूया भजनाचा थोडासा आपण आस्वाद घेऊया. आता महिलांचे गेम चालू आहेत. 3 चेंडूमध्ये एक सर्व ग्लास फोडणे आणि इथे ग्लास ठेवले आहेत आणि इथून चेंडू मारायचा आहे, इथून चेंडू मारायचा आहे आणि इथे ग्लास ठेवले आहे. जो कोणी 3 चेंडूमध्ये पूर्ण ग्लास खाली पडेल त्याला विजयी घोषित केला जाईल.
कांचन
चार
आग लावला किती तुमच्या पाडला. आता पुन्हा एकदा चान्स कांचन आणि हा उरलेला आहे चेंडू.
घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
आता हा पैठणीचा आणि शेवटचा गेम असणार आहे महिलांसाठी. एका या ताटामध्ये पीठ ठेवलं आहे आणि त्याच्या आतमध्ये चॉकलेट ठेवलं आहे. तर आपण त्या महिलांना फूक मारून हा चॉकलेट बाजूला, पीठ बाजूला करायचा आणि तो चॉकलेट काढायचा आहे तोंडाने, तर त्या महिलांना विजयी घोषित करण्यात येईल. मस्त इंटरेस्टिंग गेम असणार आहे, बघूया आपण पुढचा आपण तुम्हाला दाखवूच. आता सर्वांना असं गॉगल देण्यात येतील आणि गॉगल दिल्यामध्ये त्या गॉगल घालून नंतर या पिठाला फूक मारायचे आहे.
एकीला इकडे घे, तुम्ही इकडे आलेला ठिकाणी.
थोडीशी साईड.
हा, म्हणजे काय
एक काम करा.
चष्मा घाला.
हाताचा वापर करायचा नाही. आणि गेम लक्षात ठेवा की जी कोण स्त्री समजा चॉकलेट पहिल्यांदा दातामध्ये उचलेल आणि आमचे पर्यवेक्षक सांगतीलच की ती स्त्री तिचा प्रथम क्रमांक असेल आणि हा गेम इथे संपलेला असेल.
पुढे या नाही तर पाठी घ्या.
2, 1. तर मित्रांनो, असा असतो आपला पूजेचा पहिला दिवस. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक्स करा.